जिथे सत्य तिथे आम्ही.
कुर्ला SRA प्रकल्पात मोठा घोटाळा, GR 140 उल्लंघन, 19 मजली बेकायदेशीर इमारत, बनावट कागदपत्र आणि OC शिवाय लोकांना राहण्यासाठी दिल्याचा आरोप. मुंबई नेहरूनगर कुर्ला SRA पुनर्वसन प्रकल्पात गंभीर गैरकारभार, नियमभंग, बांधकामातील धोकादायक त्रुटी, बनावट कागदपत्र निर्मिती आणि मोठ्या आर्थिक व्यवहाराचे आरोप समोर आले आहेत. रहिवासींनी म्हटले आहे की OC आलेली नसतानाही काही लोकांना फ्लॅट देऊन राहू दिले गेले, ज्यामुळे संपूर्ण प्रकल्पावर संशय निर्माण झाला आहे. BMC पाणी चोरीचा आरोप, व्हिडिओ पुरावे रहिवाशांकडे उपलब्ध. बांधकामासाठी वापरले गेलेले पाणी BMC लाईनमधून बेकायदेशीररित्या चोरी केले असल्याचा आरोप असून या संबंधितीचा व्हिडिओ क्लिपही रहिवाशांकडे उपलब्ध असल्याचे सांगितले जाते. संबंधित विभागाकडे तक्रारी झाल्या, मात्र अद्याप कारवाई नाही. GR 140ची उघड उल्लंघन. GR 140 नुसार विकासकाने दुकानदाराशी चर्चा करून जागेचं वाटप करणे बंधनकारक आहे. मात्र रहिवाशांच्या आरोपानुसार विकासकाने मालकाशी चर्चा न करता मनमानीने दुकान दुसऱ्यांना वाटली. हा नियमाचा थेट भंग आहे. DCPR उल्लंघन. 304 फ्लॅट बांधायचे पण फक्त 269 बांधले. कायद्यानुसार 304 फ्लॅट बांधणे आवश्यक होते, पण वास्तव्यात फक्त 269 फ्लॅट बांधल्याचा आरोप. तरीही कोणताही तपास नाही, कारवाई नाही. 11 मजल्याच्या परवानगीवर 19 मजल्याची बेकायदेशीर इमारत बांधण्यात आली. प्रकल्पाला 11 मजल्याचीच परवानगी होती, तरी 19 मजल्याचा टॉवर उभा केला गेला, जे रहिवाशांच्या जीवाला थेट धोका निर्माण करते. रहिवाशांचा सवाल, 11 मजली प्लिंथवर 19 मजले सुरक्षित कसे? कोसळले तर जबाबदार कोण? बेसमेंट पाण्यात बुडाले, इमारतीचा पाया कमजोर, बेसमेंटमध्ये पाणी साचून बेसमेंट हे गंजत आलं आहे. तसंच बेसमेंटमधील सिमेंट ही त्याची लाईफ कमी होत चालली आहे, तरी बांधकाम कमजोर होत असल्याने इमारत धोकादायक बनत असल्याची भीती. OC नसताना देखील रहिवाशांना घाईघाईने कब्जा देणे, मोठ्या पैशाचा व्यवहार झाल्याचा गंभीर संशय निर्माण झाला आहे. कामे अपूर्ण, रचना धोकादायक, अनेक कायदेशीर प्रकल्पाचे उल्लंघन, तरीही OC देण्याची प्रचंड घाई दिसत असून मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचा गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. रहिवाशांची मागणी, चौकशी केल्याशिवाय OC देऊ नये. नेहरूनगर पोलिसांकडे अनेक तक्रारी दाखल, तरीही कारवाई नाही. कुर्ला नेहरूनगर पोलीस स्टेशनमध्ये रहिवाशांनी अनेक वेळा तक्रारी दिल्या आहेत. विकासकाचे म्हणणे असे आहे की मी कुर्ला नगर पोलीस स्टेशन हा खिशात ठेवला आहे, तिथले सगळे ऑफिसर माझ्यासाठी काम करतात. विकासक हा सगळ्या गोष्टी मॅनेज करतो असं बोलतो आणि SRA पासून सगळ्यांना मी मॅनेज केलेलं आहे असं वेळोवेळी रहिवाशांना धमकी देतो, तरी कोणताही ठोस कारवाई झालेली नाही. रहिवाशांचा संताप. बिल्डर, आर्किटेक्ट आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ चौकशीसाठी बोलवा. मुलांच्या जीवाला धोका. आधीही अपघाते झाली, अजून किती वाट बघणार? रहिवाशांनी सांगितले की चुकीच्या बांधकामामुळे लहान मुलांचा जीव घेणे अपघात आधी झाले आहेत, त्याचीही इन्क्वायरी अजूनपर्यंत झालेली नाही. आता तरी प्रशासन जागे होणार की अजून मोठ्या दुर्घटनेची वाट बघणार, असा प्रश्न विचारला जात आहे. रहिवाशांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना मागणी आहे, आपल्या या महाराष्ट्रात अशा प्रकारचे जर विकासक चुकीची कामं करून रहिवाशांना त्रास देत असतील तर आम्हाला न्याय कुठे मागू, हा रहिवाशांचा एक मोठा प्रश्न आहे. तरी उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांनी यामध्ये लक्ष घालावे, ही एक रहिवाशांची मागणी आहे.